मित्रांनो, हे आहेत आंध्र प्रदेशचे पोलीस. यांनी पकडली आहे आपली गाडी. त्यांनी गाडी पकडल्यानंतर आता ते गाडीत जण बसले आहे. हे बघा, ते आता गाडीत बसले सगळेजण. त्यांना ते माझं ड्रायव्हिंग लायसन वगैरे चेक करत होते, पण अं, हे त्यांना काय माहिती आहे, शंभरकडे सगळ्या वस्तू असतात. हे बघा, गाडीची चावी आणखीन त्यांच्याकडे आहे. थोड्याच वेळात ते गाडीची चावी देतील आपल्याला. मी त्यांना ड्रायव्हिंग लायसन दाखवलेलं नाही आहे आणि हे ड्रायव्हिंग लायसन हे बघा माझ्याकडेच आहे. हे माझं ड्रायव्हिंग लायसन आहे. आता येऊ द्या त्यांना, दाखवतो त्यांना आपलं ड्रायव्हिंग लायसन आहे का नाही. या म्हणा, गाडीतून उतरा खाली, दाखवतो तो म्हणा तुम्हाला ड्रायव्हिंग लायसन. ही आपली स्कूटी आहे. ते मला स्कूटी चावी देत नाही आहे. आता का देत नाही का नाही हे आपण त्यांना विचारू. बघा मित्रांनो, तुम्ही कुठेही आले, काही आले आणि को कधी कोणाला घाबरू नका, काही नका. आपल्याकडं आपलं ड्रायव्हिंग लायसन असणं गरजेचं आहे आणि तुम्ही ड्रायव्हिंग लायसन असल्याशिवाय कुठं फिरत जाऊ नका. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता बघा, इथं मी बसलो, हे रोडच्या कडेला आहे. हा मी तुम्हाला म्हटलं होतं की हा बँगलोर हायवे, बँगलोर चित्तोर चित्तोर हे हायवे आहे. इकडं चित्तोरला जातो आणि इकडं पण जातो. तर इथं ही गाडी त्यांनी आपली पकडलेली आहे. बघू शकता, ते आतमध्ये बसलेले आहे चौघंजणं. आता ही गाडी पकडण्यासाठी एक जण उतरत आहे खाली. ही आपली स्कूटी आहे जी आपण तिरुपतीला आल्यानंतर रेंटवर घेतली आहे. पण इथं आल्यानंतर मला सगळ्यात अं, म्हणजे अतिशय भारी का वाटलं मी सांगतो. इकडल्या ज्या सुविधा आहेत त्या अतिशय चांगल्या आहेत आंध्र प्रदेशच्या. गाडी पकडली ठीक आहे, असो, माझी पहिली वेळेसच गाडी पकडलेली आहे. महाराष्ट्रामध्ये तर कोणी गाडी पकडलेली नाही आपली. हे बघा, इथं बसण्यासाठी, रोडवर बसण्यासाठी जे काही लोक आहे, ज्यांना काही वगैरे त्रास वगैरे जर काही झाला, ज्यांना विश्रांती घ्यायची आहे, तर रोडवर असे बाकडे त्यांनी टाकलेले आहेत या सरकारने. म्हणजे अतिशय रोड पण सुंदर रोड आहेत आणि महाराष्ट्रापेक्षा अतिशय खरंच भारी रोड आहे आंध्र प्रदेश या राज्यामध्ये. बघू शकताय, बघा बसला, मी इथं बसलेलो आहे. पोलीस लोकांची गाडी पाठीमागं आहे. आता नेमकं ते का चावी मला देत नाही आहे हे मलाही माहीत नाही आहे. आणि मी त्यांना आता थोड्याच वेळात ड्रायव्हिंग लायसन दाखवणार आहे. आधार कार्ड मी त्यांना माझं दिलेलं आहे. काय कामाचं स्वरूप आहे हे बी मी त्यांना सांगितलेलं आहे, कशासाठी मी आलेलो आहे, काय आलेलो आहे. त्यांना असं वाटलं असं हा महाराष्ट्रातून इथपर्यंत आला, गाडी चोरीची वगैरे आहे का असं तसं. पण त्यांना मी आता कॉल लावून देणार आहे की मी गाडी कोणाकोण घे घेतले, रेंटवर घेतलेली आहे. गाडीचा रेंट आपण पाचशे रुपये अं, दिलेला आहे.
कारण ही गाडी मला सहा दिवस लागते. असं रेंट त्यांचा सहाशे रुपये आहे पर डे. जर कोणाला गाडी लागत असेल तर विजय रेंट्स बाईक म्हणून आहेत. तिरुपती बालाजी या ठिकाणी रेल्वे स्टेशन म्हणून अतिशय जवळ आहे, पन्नास मीटर अंतरावरच आहे. हा बघा बँगलोर हायवे आहे पाठीमागं. चला तर आपण त्यांना आता विचारणार आहे. आता ते उतरत आहे गाडीतून खाली आणि आता मी त्यांना माझं लायसन दाखवणार आहे. चला आता मित्रांनो, मी त्यांना आता लायसन दाखवण्यासाठी जात आहे. व्हिडिओ थांबवण्यासाठी मला ते सांगत आहे. त्यांना माहिती दिलेली आहे सर्व. अशा प्रकारे आपण बघू शकता की आपण व्यवस्थित बोललो वगैरे आणि मी त्यांना पूर्ण माहिती सांगितलेली आहे आपल्या कामाची, मी कशा कामासाठी या ठिकाणी आलेलो आहे आणि काय काम आहे. आणि मी जेव्हा त्यांना काम सांगितलं आपलं काय काम आहे, त्यावेळेस त्यांनी आपल्या हातात ही चावी दिलेली आहे. बघू शकता मित्रांनो, ही आहे आपल्या स्कूटीची चावी. हा आहे बँगलोर हायवे. आणि आता पोलीस लोक गाड्या पकडत आहे आणि मी आता आपली गाडी वळून या ठिकाणी बँगलोर हायवेला न जाता इकडं चित्तोर हायवे, बँगलोर पण आहे, चित्तोर पण आहे. आता इकडून आपल्याला टर्न मारायचा आहे. तुम्ही बघू शकता चित्तूर, कानिपाक आणि बँगलोर अतिशय मोठा हायवे आहे. पुढून राईट साईडला आपल्याला बँगलोर हायवे लागणार आहे आणि चित्तूर समोर आहे. बघू शकता मोठा असा हायवे हायवे आहे. चला तर मी माझ्या कामाला सुरुवात करत आहे. मित्रांनो, आपण आता जो चित्तूर हायवे आहे त्या हायवेला खाली आलेलो आहे. हा ब्रिज आहे आणि आता मी एका महत्त्वाच्या ठिकाणी जाणार आहे आणि ते ठिकाणही मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मित्रांनो, आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी नक्कीच तुम्हाला प्रत्येक वेळेस नवीन नवीन गोष्टी आणि नवीन नवीन अपडेट देणार आहे, नवीन नवीन व्हिडिओ. आणि आपले व्हिडिओ हे येणाऱ्या काळामध्ये अतिशय कॉमेडी व्हिडिओ असतील, अतिशय चॅनलही आपल्यामुळे माझा ग्रोथ होईल हीच आशा व्यक्त करतो. चला, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र.
गावात आलेलो आहे. त्या गावाचं नाव मी तुम्हाला सांगतोच, मला जसं कळेल तसे. पण व्हिडिओचं माध्यम असं की अतिशय सुंदर रस्ते, घरं वगैरे बघू शकता तुम्ही, झाडी बघू शकता, प्रत्येक घराच्या बाहेर रांगोळी आपल्याही तिकडे असतात, पण अतिशय सुंदर घरं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक गावाच्या एंट्रीला आपल्याला सी सी टी व्ही दिसतील. म्हणजे अतिशय प्रगतशील या ठिकाणी गावं पण अतिशय, मी प्रत्येक घराच्या ठिकाणी बघू शकता तुम्ही, सुंदर असे घरं आहेत. हे गाव आहे. समोर एक हायवे आहे. सुंदर असे गावही या ठिकाणी आहे. आपण बघणार आहोत की हायवे कोणता आहे.